नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे दुधीची आणि चण्याची भाजी. तर ती भाजी मी कशी बनवणार तो माझा व्हिडिओ पूर्ण बघा. मी दुधी कट करून घेतलेला आहे आणि मी चण्याची डाळ पण अर्धा तास मी भिजवून ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. सो आता मी कांदा आणि टमॅटो तुम्ही बघा मी कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, कांदा आणि टमॅटो बारीक एकदम. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी कढईमध्ये कढीपत्ता टाकणार आहे आणि कांदा टमॅटो टाकणार आहे, हिरवी मिरची. सो मी आता हे भाजून घेणार आहे तेलामध्ये. त्यामध्ये मी अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे, चिमूटभर हळद टाकली आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल मिरचीचं वाटण टाकणार आहे. हे लाल मिरचीचं वाटण टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. हे लाल मिरचीचं फक्त लाल मिरची, लसूण आणि मीठ टाकलेलं आहे. स्वतः हे पुन्हा मी व्यवस्थित एकजीव करून भाजून घेणार आहे छानपैकी, तुम्ही बघू शकता. असं भाजत आल्यानंतर मग त्यामध्ये मी मीठ टाकणार आहे थोडंसं, पुन्हा मी भाजून घेणार. आता ह्यामध्ये मी दुधी टाकली आहे. दुधी टाकून झाल्यानंतर मी त्यावरती चण्याची डाळ टाकली आहे. आता हे मी पूर्ण चण्याची डाळ आणि दुधी एकजीव करून घेणार आहे छानपैकी मिक्स, पूर्ण एकत्र मसाल्यामध्ये. पूर्ण एकजीव झाल्यानंतर मी तुम्ही बघू शकता व्यवस्थित हलवून घ्यायची. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतणार आहे परत. तर एक ग्लास पाणी ओतल्यानंतर ही मी झाकण ठेवून शिजवून देणार आहे 15 मिनटं फक्त, कारण आपली दुधीची भाजी लवकर होते. तर आता आपली दुधीची भाजी झाली आहे का बघूया. आपली दुधीची भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. थोडं मी पाणी ठेवलं आहे कारण दुधीला पाणी सुटतं ऑलरेडी, कारण मी एक ग्लासच पाणी ओतलं होतं त्याच्यामध्ये. तर आता आपली दुधीची भाजी रेडी झालेली आहे चण्याची डाळ टाकून. सो एकदा ही रेसिपी तुम्ही घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तुम्हाला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा आणि ही रेसिपी एकदा तुम्ही घरी नक्की बनवा.